Nandini Tayde, A B N News Live Marathi channel मध्ये आपले स्वागत. आपण बघत आहात A B N News Live Marathi. ऐनपूर येथे बेकायदेशीर अवैध उत्खनन करून एक लोकप्रतिनिधीसह अनेक व्यक्ती मुरुमची करीत आहे चोरी. मात्र महसूल विभागाचे तलाठी व मंडळ अधिकारी यांचा अर्थपूर्ण व्यवहारामुळे कानाडोळा. रावेर तालुक्यातील ऐनपूर येथून मिळालेल्या माहितीनुसार गेल्या अनेक दिवसांपासून ऐनपूर सुलवाडी मार्गावर असलेल्या मुरुमच्या बरडचे बेकायदेशीर अवैध उत्खनन करून मुरुमची चोरटी वाहतूक ऐनपूर गावातील काही व्यक्ती व एक लोकप्रतिनिधी करीत आहे. राज्य शासनाच्या नियंत्रणात असलेल्या गौण खनिजाची चोरी करून शासनाचा महसूल बुडविणारे काही व्यक्ती व एक लोकप्रतिनिधी जो स्वमालकीच्या ट्रॅक्टरने मुरुमची चोरटी वाहतूक करीत आहे, त्यांच्याविरुद्ध कायदेशीर कारवाई होणे आवश्यक असताना महसूल विभागातील संबंधित सजेचे तलाठी व मंडळ अधिकारी अर्थपूर्ण व्यवहारामुळे मुरुमची चोरी करणाऱ्या टोळीविषयी दयादृष्टी दाखवून जाणीवपूर्वक कानाडोळा करीत असल्याची चर्चा नागरिकांमध्ये केली जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार गौण खनिजाची चोरटी वाहतूक करणाऱ्या वाहनांचे क्रमांक व चोरी करणाऱ्यांच्या नावासह लवकरच मुरुमच्या चोरीचे प्रकरण उघडकीस येण्याची शक्यता आहे. प्रतिनिधी Vilas Tayde, A B N News Live Marathi.